आणि तुम्ही कसल्या क्राईम रेटच्या गोष्टी करताय? ज्या गोष्टी होत आहेत त्याच्यासाठी तात्काळ आरोपींना अटक करण्याचं काम चालू आहे. ही समाजातली विकृती आहे, तुम्ही आम्ही सगळ्यांनी ठेचून काढली पाहिजे. कधी नव्हे इतक्या अद्ययावत फॉरेन्सिक व्हॅन या देवाभाऊच्या राज्यामध्ये या महाराष्ट्रात आल्या. तुम्ही काय केलं? अरे तुम्ही तर महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा राज्याचा गृहमंत्री जेलमध्ये गेला, ज्याच्यावरती आरोप झाले. लाज वाटू द्या थोडीशी. आणि म्हणून आज पण माझं चॅलेंज आहे, क्राईम रेटवर बोलायचं असेल तर तुमची अडीच वर्ष आणि आमची वर्ष सांगा कधी आणि कुठे येऊ ते. म्हणून गमजा मारायचं काम सोडा आणि जे काम करतोय अतिशय चांगल्या पद्धतीने काम होतंय. कुठलीही घटना असू दे, कोणीही असू दे, कुणालाही पाठीशी न घालण्याची देवाभाऊंची भूमिका आहे. आणि याच्यामध्ये कुठली पण केस असू दे, फलटणच्या केसमध्ये सुद्धा काल एस I T स्थापन केली आहे, त्याच्यामुळे जे कोण आरोपी असतील ते कोणीही त्यात सुटणार नाही.